नमस्कार, रामकृष्ण हरी जे हरी. दोस्तांनो, सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा. सगळ्यांनी तुम्ही आवर्जून चांगल्या पद्धतीने मामाला सहकार्य केलं आणि आता मामाचं सरप्राईज वीस हजारावरती गेलेलं आहे दोस्तांनो. तर असू द्या, असाच सपोर्ट करायचा, बरोबर आहे का नाही? आमच्या हर्षदाचं काय चाललंय बाई? आज शाळा आहे का?
हा, हाय की.
किती वाजता आहे का बाई?
दहा.
दहा वाजता शाळा आहे आमच्या हर्षदाची. चालली शाळेत. उरकलं का तुझं?
हा, उरकलं की.
बर, चाललंय होय.
हे निघाले.
बर, चला. हां, मम्मीचं काय चाललंय? मामी, काय चाललंय? आज नाराज दिसताय लय. हं?
नाही नाही.
का बरं?
नाराज कुठे तर.
मग बोला नाही, काय व्हाय नाही?
खोकला येतो, खो ठसका येतो बोलायला लागलं की.
खोकला आणि ठसका येतो होय ना बा.
हम्म.
मग हं?
मग काय? त्याला काय आहे का उपचार?
उपचार आहे की.
काय?
नरड्यात चटणी टाकायची.
ठसका येते, खोकला खोकला येते, खोकला मामीला.
मग नरड्यात चटणी टाकायची, लगेच राहतं. हं? चला. साक्षीचं काय चाललंय? साक्षी काय करते?
लिहिते या.
हा, आमच्या साक्षीला इतका अभ्यास देतात ना, काय बोलायचंच काम नाही. आईचं काय चाललंय? काय बनवते ग?
भाजी तांदूळची.
आ?
तांदूळची भाजी.
तांदूळशाची भाजी. सगळीजण खायला या बर का.
ए परातांसाठी घरातलं पण जेवाय.
आमच्या आईने बनवली तांदूळशाची भाजी आज, एकदम अशी टकाटक बनवली आहे. हम्म? आणि बाजरीची भाकर का ज्वारीची या?
बाजरीची ज्वारीची दोन्ही.
बघा, शेतकऱ्याची भाकर केवढी असती नाही का?
काय बारकी असती का?
कसली जब्बर भाकर आहे बघा. आणि एकदम अशी, आणि बघा छोटी पण केली या बघा ही. आहा.
कोणाची
आणि ही भाकर कोणाची माहिती का? ही सिटीतल्या लोकांची भाकर. आम्ही दोन्ही नमुन्याच्या भाकरी करतो. <laughs> ही आमच्या आईने बनवली बघा, ही सिटीतल्या लोकांची भाकर असते, बरोबर आहे का नाही? आणि ही आमच्या आईने घेवडा बनवलेला आहे, घेवड्याची शेंग. आणि भाजी पण चालली आता तव्यावरती, आहे का नाही?
हम्म.
मग आज कुठं दौरा आहे तुझा?
आज जायचं मळ्यात.
राजे.
हा,
जायचं कुठतरी.
कुठं? आमची आई निघाली आज बारामतीला, आहे का नाही?
हम्म.
बारामतीला चालली दोस्तांना आमच्या आई. आणि आता बायडीचं झालं उरकलं, आता आंघोळ झाली मस्तपैकी. सकाळच्या वाजल्या सात दोस्तांनो. आणि विषय असा आहे की दुसरा पण आपला न्यूज चॅनल, त्याला पण मला वाटतं की ते पंधराशे सदस्य झालं दोस्तांनो. त्याला पण चांगलं साथ प्रतिसाद तुम्ही दिला आणि एकदम भारी वाटलं. म्हणलं चला आता थोडासा एक आता आता उद्याच्याला तुम्हाला तर माहिती काय आहे, सांगायची काही गरज नाही आणि सगळ्यांची आतुरता त्याच्यावरच आहे. तर असू द्या, बघू काय होते काय नाही. आता कोणाचं नशीब कोणापाशी काय आहे, तसं सांगता येते का आपल्याला तरी, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? होय बाडी, काय सांगता येतं तसं? आमची बाडी कोचांबली आहे. चला मग आमची आई आता बारामतीला चालली, तिने आता भाजी बनवली मस्तपैकी. आणि आता तुम्हाला सांगतो बघा भुईमुग उपटाटला होता दोन चार शेंगा, भुईमुगाच्या शेंगा पण एकदम मोठ्या लागल्यात आता.
टाकली त्याला आणली.
आता थोड्या दिवसात होणार आहे काढायला चालू.